तर आपला पास आज रिन्यू करायचा आहे. हे पण आता आले का ह्याच्यामध्ये? मी काय आता तुम्हाला तो पास दाखवणार नाही, त्या पास बरोबर मला अजून एक ऑलरेडी काहीतरी आलेलं. आंतरराज्य सहित शिक्का नसल्यामुळे त्याला आपण काय करू शकतो? आता बॉर्डरपर्यंत तिकीट काढतोय, आंतरराज्य पास हा पास चालत नाही. ओके सर, झालं. आणि तिकीट आपल्याला पडलेलं आहे 318 रुपये. तुम्ही असा पास काढत असाल तर काढूच नका. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सध्या आपण आलो आहोत Amravati जिल्ह्यातील Amravati मध्यवर्ती बस स्थानकाजवळ. इथूनच आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे. Amravati आगारातून नुकतीच सुरू झालेली नवीन सेवा Amravati ते Hyderabad, म्हणजेच महाराष्ट्र ते तेलंगणा. तर आज आपला Amravati वरून प्रवास होतोय Hyderabad साठी, आंतरराज्य प्रवास. Hyderabad जाण्यासाठी आपल्याला Amravati वरून जी बस लागणार आहे सकाळी 7:15 किंवा 7:30 अशी काहीतरी बस आहे. सध्या टायमिंग झालेला आहे तो 6 वाजून 45 मिनिटं. या प्रवासाचं अंतर बघायचं झालं तर जवळपास 500 किलोमीटर. आता Amravati आगारातून नवीन गाडी चालू होते, तर याआधी एक गाडी चालू असायची पांढरकवडा आगाराची. ती पांढरकवडा आगारातून ती बस यायची, Amravati करायची, Amravati तून परत Hyderabad जायची, Hyderabad वरून Amravati यायची आणि परत पांढरकवडाला रिटर्न जायची. असा काहीसा रोडून होता त्या गाडीचा, पण ती गाडी सध्या बंद आहे. तर बघूया आजच्या प्रवासात आपला रोड काय असणार आहे, कोणत्या मार्गे गाडी जाणार आहे. आंतरराज्य रोड म्हणलं की थोडा इंटरेस्टिंग प्रवास आला. याआधी आपण रोड पण केला होता Hyderabad वरून नागपूर, आता आपण Amravati वरून Hyderabad करतोय, काहीतरी वेगळं. अजून आपल्याला बस लागाय अर्धा तास बाकी आहे, तोपर्यंत काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊया. Amravati च्या मध्यवर्ती बसस्टँडला आपण पोहोचलेलो आहे. जवळपास या ठिकाणी सकाळचे 7 वाजत आलेत आणि Amravati बसस्टँडचा परिसर पाहतो मी. सकाळच्या 7 वाजताचे दृश्य, Amravati बसस्थानक. या ठिकाणी बऱ्याच गाड्या आहेत. शिवशाही आहे, ही शिवाई बस आहे, मिनी इलेक्ट्रिक बस आहे आणि साध्या बसेस पण मिळून जातील तुम्हाला. बऱ्याच असं वेगवेगळ्या प्रकारच्या बसेस आहेत. भाई साहब, गाडी परफेक्ट टाइमवर आलेली आहे. काल मी मुक्कामी थांबलो होतो Amravati ला, तर गाडी थोडीशी लेट झाली होती काल. आज जरा परफेक्ट टाइमवर आपल्या डोळ्यासमोर गाडी आहे डेपोमध्ये, पाहू शकता.
Amravati Hyderabad. आता गाडीमध्ये डिझेल भरायचं काम चालू आहे. डिझेल भरून गाडी फलाटला लागेल, त्यानंतर आपला प्रवासाला सुरुवात होईल. ही आपल्या एसटी महामंडळाची गाडी पुढून बघा कशी दिसते. पलीकडे शिवशाहीची ब्रँडिंग आहे. समोरून बघितलं ना असं तर अशी वाटते कर्नाटक राज्यातली अशी बस आहे बघा, पण ही आवडली पण डिझाईन. फायनली मंडळी आपली बस फलाटला लागलेली आहे, जिथे Hyderabad जाण्यासाठी बसेस लागतात. फलाट क्रमांक 3 इथून तुम्हाला Hyderabad साठी बसेस मिळेल यवतमाळ मार्गे. आपल्या गाडीचा रोड पाहू शकता तुम्ही, Amravati वरून यवतमाळ, पांढरकवडा, आदिलाबाद, निर्मल, आरमूर, कामारेड्डी आणि Hyderabad. वरती पण एक बोर्ड दिलेला आहे आणि जे बोर्ड देणार आहेत ना आपले विदर्भ एसटी प्रेमी रांचल पारधी यांच्यामार्फत तो बोर्ड आलेला आहे. वरती जो दिलेला बोर्ड आहे तो मराठी आणि तेलुगू, खाली जो लिहिला आहे तो मराठी आणि इंग्लिश. मराठी, तेलुगू आणि इंग्लिश या तीन भाषेचा वापर केलेला आहे बोर्डवर. तर मित्रांनो, Amravati बस स्टँडवरून बस निघते आपली बरोबर 7 वाजून 25 मिनिटं. आता ही जी बस जाणार ती दुसऱ्या बस स्टँडला, म्हणजे राजापेठ बस स्टँड. राजापेठ बस स्टँडला आपली बस आलेली आहे 7 वाजून 35 मिनिटांनी. या ठिकाणी आपली बस उभी आहे. फलाट क्रमांक 2ला उभी असते बस, पण तिथे बस ऑलरेडी उभी असल्यामुळं 3 नंबरला थांबली इथे बस. आणि ज्या गाडीने आपण प्रवास करतोय MH 14 MH 4781 या गाडीने आपण प्रवास करतोय Hyderabad पर्यंत.
माझं नाव सचिन रामकृष्ण सगणे. मी Amravati आगार 1 चा चालक आहे. 28/10/2025 पासून Amravati Hyderabad हा शेड्यूल चालू झालेला आहे. तरी सकाळी 7:15 वाजता Amravati वरून निघतोय, राजापेठला 7:30 वाजता निघतोय, बडनेरा 8ला निघतोय, Hyderabad Amravati सकाळी 7ला आहे.
तर मंडळी, जिथून आपली गाडी सुटलेली आहे मध्यवर्ती बसस्थानक Amravati, त्याच्यानंतर राजापेठ बस स्टँड, आता गाडी आली बडनेरा बस स्थानक. या ठिकाणी बसस्थानक पाहू शकता बडनेराचं. आणि बरोबर या ठिकाणी 8 वाजता बस पोहोचलेली आहे. म्हणजे Amravati मध्ये तिन्ही बस स्टँडला एक बस जाते. इथून आपलं यवतमाळचं जे अंतर आहे जवळपास 90 किलोमीटर. पहिला स्टॉप लागतो आपल्याला बोर्डावर दिल्याप्रमाणे. चला मंडळी, मस्तपैकी अशी प्रवासाला सुरुवात करूया. बघूया या रोडवरचा पहिला स्टॉपला गाडी किती वाजता पोहोचते. Amravati पासून जवळपास 90 किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलोय MH 29 म्हणजे जिल्हा यवतमाळ. यवतमाळ बस स्टँडला बरोबर जी गाडी पोहोचली आपली 9 वाजून 50 मिनिटात, जवळजवळ 10 वाजत आले. यवतमाळ पोहोचण्यासाठी आपल्याला 2.5 तासाचा कालावधी लागलेला आहे. फलाटच्या दुसऱ्या बाजूला आपली बस लागेल.
पण इथं पूर्ण बस फलाटला लागलेले आहेत, त्यामुळे आपली बस पलीकडे आहे. आता बघूया, एक बस तर निघली, बहुतेक पलीकडे लागली बस. आणि इलेक्ट्रिक शिवाय बस पण चालते. यवतमाळ चंद्रपूर, अमरावतीवरून गाडी यवतमाळला आली, यवतमाळवरून गाडी जाणार आता पांढरकवडा. पांढरकवडा Hyderabad, निजामाबाद, आदिलाबाद जाण्यासाठी आपली जी बस थांबते यवतमाळला ते फलाट क्रमांक 6. बापरे, खतरनाक गर्दी आहे यवतमाळला. तर गर्दी कायम आणि खतरनाक गर्दी असते. पलीकडच्या फलाटला पण तेवढीच गर्दी आहे जेवढी या फलाटला गर्दी आहे. यवतमाळवरून पांढरकवडाचं जे अंतर आहे जवळपास 70 किलोमीटर. पांढरकवडा आदिलाबादच्या रोडवर आपल्याला एक बॉर्डर लागणार आहे, महाराष्ट्र तेलंगणा बॉर्डर. गर्दी गर्दी गर्दी, अरे बापरे, यवतमाळ जायला गर्दी बघा. I think board change केला नाही, चांदूर बाजार बहुतेक गाडी दिसते, बोर्ड चेंज केलं नाही, यवतमाळवरून निघते बस. जशी गाडी अमरावतीवरून आली होती ना, प्रवासी एकदम फुल पॅक झाले होते गाडीमध्ये, कारण जास्तीचे जास्त जाणारे प्रवासी होते ते यवतमाळपर्यंत. आता यवतमाळला गाडी पाहू शकता किती भरली, तर एवढी गाडी भरलेली आहे यवतमाळला. अजून गाडी बघूया कुठे फुल पॅक होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस आपली गाडी तेलंगणा बॉर्डर क्रॉस करेल त्याच्यानंतर ज्या बी बस स्टँडला आपली गाडी थांबते त्या बस स्टँडला गाडी किती भरते हे महत्त्वाचं आहे. यवतमाळ नंतर आपली गाडी जेवणासाठी थांबलेली हॉटेल हिंदुस्थानी. या ठिकाणी आपण बऱ्याच वेळा आलेलो आहे या हॉटेलला आणि अधिकृत थांबा आहे हा. पलीकडची जी गाडी आहे ती उमरखेड ब्रह्मपुरी. कोणत्या आकाराची गाडी आहे आपली? ब्रह्मपुरी आकाराची गाडी आहे. बरं, म्हणजे किती वाजता सुटते ही?
ही सकाळी 6 वाजता निघाली.
कुठून?
उमरखेड.
उमरखेडवरून. आणि ब्रह्मपूरवरून परत रिटर्न?
ते सकाळीच निघाली एक 7 वाजताची. ही हाल्टिंग असते.
अच्छा, तिकडून 7 वाजता. छोटीशी माहिती <laughs> प्रवासाबद्दल. कधी गेलो तर जाऊया ब्रह्मपुरी. आपला एक पण रोड नाही आहे ब्रह्मपुरीवरून, पण ब्रह्मपुरीच्या जे आसपासचे आहेत ना, चंद्रपूर वगैरे ते केलेले आहेत, गडचिरोली. चला आता थोडाफार नाश्ता वगैरे करून घेऊया. आणि हा जो रोड जातो ना डायरेक्ट सरळ चंद्रपूर गडचिरोली, पण मोहडा रुंजानंतर आपली गाडी वेगळ्या दिशेला जाणार आहे पांढरकवडासाठी. तिथून मग आदिलाबाद, निर्मल, कामारेड्डी, Hyderabad. तर मित्रांनो मस्तपैकी असं सकाळ सकाळ नाश्ता घेतलेला आहे, मेदूवडा सांबार. जी आपल्याला मेदूवडा डिश जी पडली ती 40 रुपये प्लेट. नाश्ता वगैरे झालेला आहे आणि नाश्ता बऱ्यापैकी चांगला होता. या ठिकाणी एक गाडी आली राजुरा आगाराची, Amravati राजुरा गाडी. तर अमरावतीवरून सुद्धा राजुरासाठी गाडी आहे, सेम मार्ग हिचा कव्हर होतो रुंजानंतर डायरेक्ट गाडी सरळ जाते चंद्रपूर राजुरासाठी.
आवे तो याद आवे तो खो जाऊं मैं।
दिल की मैं ना सुनूं, दिल मेरी ना है दिलों का रिश्ता वो बढ़ता जाए।
तेरे नैना बड़े कातिल मार ही डाले।
इस मंजर को इस पल को भूल ना पाऊं।
पांढरकवडाला बरोबर गाडी 12 वाजता पोहोचलेली आहे आणि इथं माझा पास रिन्यू करायचा आहे. परत आपल्याला साधा पास काढायचा आहे. इथे पास अपग्रेड झालेला आहे साध्या बससाठी 1364 रुपये. जाऊया, तुम्हाला माहिती दिलेली आहे पासविषयी. साध्या पासची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये एक फोटो आणि 1364 रुपये. आपल्याला पास कोणता हा मिळणार आहे ना, म्हणजे 1364.
हे फक्त तुमचं आयडेंटिटी कार्ड आहे, त्याच्यावर एक फोटो लागेल.
बरोबर बरोबर. अच्छा, आंतरराज्य नाही चालले ते. अरे बापरे, हे पण आता आले काय याच्यामध्ये?
आपली बस.
तर आपला पास काढून रेडी वगैरे झालेला आहे. आता आपल्यासोबत एक ड्रायव्हर दादा भेटलेले आहेत, चालक कम वाहक. काय नाव आपलं?
मी SS Kandhare.
आपण पांढरकवडा आगाराचे.
मी पांढरकवडा आगाराला आहे.
अच्छा,
गत 5 वर्षापासून इथं कार्यरत आहे.
अरे बापरे,
मी प्रॉपर नांदेड इथून बिलॉंग करतो, नांदेडहून बिलॉंग करतो.
प्रॉपर गाव नांदेडचे. अच्छा, चला दादा लवकर भेटू आपण कधी आलो तर.
हां. हां.
कॉल यायला लागला, पास काढायला बराच वेळ गेला. आपली गाडी थांबलेली आहे. पांढरकवडा बस स्टँडचा असा कायसा परिसर आहे. तर पांढरकवडा बस स्टँडचा परिसर बघून घ्या तुम्ही. चला भेटू परत कधी आलो तर पांढरकवडाला नक्कीच. इकडे जे ड्रायव्हर होते पांढरकवडा आगाराचे, भेटून भारी वाटलं. आतापर्यंत जो आपला प्रवास झालेला आहे तो महाराष्ट्र अंतर्गत प्रवास झालेला आहे. आता इथून पुढे जो प्रवास होणार आहे पांढरकवडा ते Hyderabad जो रूट आहे तो आपला तेलंगणा राज्यातला होईल. पांढरकवडा नंतर एक बॉर्डर लागेल तेलंगणा महाराष्ट्र. हा जो प्रवास आहे 500 किलोमीटरच्या रेंजमधला प्रवास आहे. 170 किलोमीटरचा जो प्रवास आहे ना Amravati पासून पांढरकवडापर्यंत आहे. आणि पांढरकवडा नंतर जो प्रवास आहे Hyderabad पर्यंत 320 330 असं काहीतरी किलोमीटरचा प्रवास आहे पांढरकवडापासून Hyderabad. आता इथून पुढे सगळ्यात जास्तीचा प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे तो म्हणजे आंतरराज्य प्रवास. हे काय मी पास दाखवत नाही. मला वाटतं थोडंसं डेपोमध्ये ना असं प्रशिक्षण द्यायला पाहिजे ज्यावेळेस नवीन पास येतो किंवा नवीन दर अपडेट होतात. कारण मी आता पास काढायला गेलो होतो ना, पण नाही सांगू शकत. ठीक आहे, समजून घ्या, काही गोष्टी असतात ते काय आपलं काम नाही. थोडंसं मनाला कुठेतरी खटकतं त्या गोष्टी की बाबा प्रशिक्षण देणं किती महत्त्वाचं आहे. कारण सगळ्यात जास्त लोक जे प्रिपेअर करतात ते पास आवडेल ते कुठेही प्रवास. मी काय आता तुम्हाला तो पास दाखवणार नाही. त्या पास बरोबर मला अजून एक ऑलरेडी एक काहीतरी आलेले आहे. मी बोललो तो आंतरराज्य वगैरे शिक्का वगैरे मारा, पण आजच्या दिवसात आपला पास फायनली रिन्यू झालेला आहे.
हॅलो, गगन.
पांढरकवडानंतर आता गाडी आली आपली आदिलाबादमध्ये. बरोबर या ठिकाणी 1 वाजून 5 मिनिटं झालेले, म्हणजे दुपारचे 1 वाजलेले. अरे बापरे, आदिलाबादमध्ये ना गाडी अक्षरशः खाली झालेली आहे, खाली बघू शकता तुम्ही. तेलंगणा राज्यातील आदिलाबाद बस स्टँडचा दुपारी 1 वाजताचा परिसर पहा. अशा प्रकारचा हा परिसर आहे तेलंगणा. आणि पलीकडची आपली महाराष्ट्राच्या हद्दीतली एक गाडी गेली नागपूरला, Hyderabad नागपूर. त्या गाडीचा ब्लॉग आपण ऑलरेडी केलेला आहे. यावेळेस टाटा कंपनीची स्वमालकीची गाडी एसटीच्या ताफ्यात आली होती आणि तो ब्लॉग आहे ना, असं वाटत नाही की 2 वर्षाखालचा ब्लॉग आहे, असं वाटतं की 1 वर्षाखाली केलेला ब्लॉग आहे तो. म्हणजे दिवस बघा ना किती फास्ट पळतोय. आदिलाबाद बस स्टँडला आपली जी गाडी थांबते Hyderabad जाण्यासाठी, फलाट क्रमांक 11. येऊ द्या, येऊ द्या पुढे, बस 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 बस. तेलंगणा राज्यातल्या गाड्यांची तुम्हाला ओळख करून दिली असती, पण प्रॉब्लेम काय माहिती का, वाचायचा थोडा प्रॉब्लेम. इंग्लिश जरी असतं ना मी वाचलं असतं आरामात, कोणीही वाचलं असतं. तर असा काहीसा प्लॅटफॉर्म आहे. आणि आदिलाबाद बस स्टँडचा आतील दृश्य बघा, तुफान गर्दी, तुफान. तर मंडळी आपल्या सोबतीला दिनेश भाऊ ते आपल्यासोबत प्रवास करतायत Hyderabad पर्यंत. भाऊन पाण्याची बॉटल घेतली, पण कितीला घेतली तुम्ही बॉटल?
पहिल्यांदा तर तो म्हणत होता की 20 रुपये.
बरोबर,
मग त्यानंतर त्यांना बोललो की भाऊ आपण ST महामंडळाला तुम्ही काय विकताय ना बोतल, 20 रुपये कसं काय?
हां.
नंतर तो म्हणला की नाही नाही 15 रुपये म्हणला. मग जर तुम्ही STच्या परिसरात कुठं पण पाणी घेत असाल आणि ते आपलं नाच जल असेल तर 100% तुम्ही बघून घ्या, फक्त 15 रुपयाला आपल्याला ते मिळायला पाहिजे.
तर याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. बॉटल थंड असो किंवा गरम असो, विकणार तर 15ला. दादा म्हणतायत की या बस स्टँडला बी गाडी लावायला देत नाहीत तेलंगणा, पण लवकर काढा गाडी. सगळीकडे गेला तर आपल्या एसटीची हीच कंडिशन आहे. आदिलाबादपासून 80 किलोमीटरचं अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे निर्मल बस स्टँड. बरोबर या ठिकाणी 2 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत. या ठिकाणी आपली गाडी थांबली, जिथं Hyderabad ला जाण्यासाठी बसेस लागतात. आतापर्यंत जेवढे पण रूट आपले कंप्लीट झालेले आहेत, Amravati, यवतमाळ, पांढरकवडा, आदिलाबाद, निर्मल. आता इथून गाडी जाणार आरमूर आणि कामारेड्डी, Hyderabad. 3 स्टॉप मेन राहिलेले आहेत. तर गाडीचा रूट संपता संपत आलेला आहे. दुपारचे 3 वाजताचे दृश्य बघा, अशा प्रकारचं हे निर्मल बस स्थानक आहे. तिथे पण प्रवाशांचे तुडुंब गर्दी आहे. या गाडीसाठी आपल्याला फुल तिकीट पडलेले आहे Amravati पासून Hyderabad पर्यंत फुल तिकीट 863 रुपये. तुम्हाला तर माहिती आहे महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्रीनंतर कुठलीच सवलत आपल्या गाडीला लागू नाहीये. फुल तिकीट घेतले जाते सगळ्यांना. हा, पण महिलांना इथं मात्र फ्री तिकीट आहे, त्यामुळे महिला काय आपल्या गाडीमध्ये बसणार नाही. तिकडच्या ज्या काही महिला होत्या सगळ्या तेलंगणा गाडीमध्ये बसल्या होत्या. याआधी आपण जसं पुणे कारवार हा रोड केला होता कर्नाटकमध्ये, तुम्हाला माहिती आहे महिलांना 100% फ्री सवलत होती, तशीच तेलंगणामध्ये फ्री सवलत आहे. महिला पर्समध्ये पैसे कमी पण आधार कार्ड जास्त ठेवतात, मग ते कर्नाटकवाले असो किंवा तेलंगणावाले असो. निर्मल बस स्टँडवरून Hyderabad चं जे अंतर राहिलेलं आहे जवळपास 225 किलोमीटर. या प्रवासासाठी आपल्याला जवळपास 5 तासांचा कालावधी लागणार आहे. म्हणजे आता बघूया Hyderabad ला गाडी किती वाजता पोहोचते. तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यासाठी तर गाडी थांबलेली आहे, आता दुपारच्या जेवणासाठी गाडी कुठे थांबते ते बघूया, कारण भूक थोडीफार लागायला लागली. या रोडचा संपत आलेला शेवटचा स्टॉप कामारेड्डी. या बस स्टँडला पुरुषांची गर्दी कमी आहे पण लेडीजची गर्दी तुफान आहे. या ठिकाणी आपली बस पोहोचलेली आहे कामारेड्डी बस स्टँडला 5:15 वाजता. कामारेड्डी बस स्टँडचा 5:15 वाजताचे दृश्य बघा, तुफान गर्दी, तुफान. आपली बस इथे जेवणासाठी थांबलेले आहे. मेनू घेतलेला आहे आपण, इडली सांबर आणि इथे खोबऱ्याची चटणी. तर असं काहीशी प्लेट आलेली आहे आपल्याला. आपण जो मेनू घेतला होता ना इडली सांबरचा, इडली चांगली होती पण सांबर आणि खोबऱ्याची जी चटणी होती ना ती थोडीशी खराब वाटली मला, त्यामुळे ते काही खाल्लंच नाही. गाडी रवाना झालेली Hyderabad च्या दिशेने आणि गाडीमध्ये प्रवासी बघा आता कुठं भारी वाटायला लागले, म्हणजे प्रसन्न वाटतं. तर गाडी बऱ्यापैकी भरलेली आहे. आपण आता डायरेक्ट Hyderabad गाठूया. कामारेड्डीपासून Hyderabad चं जे अंतर आहे जवळपास 110 ते 120 किलोमीटरचं अंतर आहे. बघूया आता गाडी किती वाजता पोहोचते आपली Hyderabad ला.
फायनली मंडळी, आपला जर्नी कंप्लीट झालेला आहे. Amravati पासून Hyderabad पर्यंत जवळपास 14.5 तास लागले आपल्याला Hyderabad पोहोचायला. कारण जसं ट्रॅफिक लागलं ना सिकंदराच्या अलीकडे 22 किलोमीटर ट्रॅफिक होतं बाई. त्या ट्रॅफिकसाठी 2.25 ते 2.5 तासाचा कालावधी लागलेला आहे. भयानक ट्रॅफिक. जर तुम्ही संध्याकाळच्या रात्रीच्या वेळेस येत असाल ना तर तुम्हाला खतरनाक ट्रॅफिक लागणार आहे. Hyderabad च्या MGBS बस स्टँडला आपण रात्रीच्या 9:30 वाजता पोहोचलेलो. अशा प्रकारे गाडीचा रूट चालतो. तर MGBS बस स्टँडला आलेलो आहे आणि आपला इथून परतीच्या प्रवासात गाडी कोणती मिळते का बघूया. काही त्यात मुक्काम करावा लागतो.
नाही हो काका, मी शिक्का नाही त्याच्यावर, शिक्का नसल्यामुळे मी त्यांना तिकीट घ्यावं लागेल. मी ते पास नाही झालो.
हो चालेल चालेल, बिंदास बिंदास. मी तर मंडळी आपण आता Hyderabad मध्ये काल आपण जो प्रवास केला होता Amravati Hyderabad, त्या गाडीमध्ये आपला पास चालला होता आणि त्यांनी ॲक्सेप्ट पण केला होता. पांढरकवड्याला जिथे आंतरराज्य शिक्का नसल्यामुळं त्यांनी देऊ शकले नाही, पण त्या कंडक्टरला माहीत होतं की तो आंतरराज्य पास आहे. 1364 मध्ये नवीन GR आलाय. आंतरराज्य, आंतरराज्य म्हणजे जिथं पण आपल्या महाराष्ट्रातल्या गाड्या जातात, आंतरराज्य म्हणजे बाहेरचं राज्य, म्हणजे तिथे आपला पास चालतो. प्रशिक्षण कमी पडते बहुतेक बहुतेक. आता याच्यामध्ये बघा तुम्ही, आंतरराज्य सहित शिक्का नसल्यामुळे त्याला आपण काय करू शकतो. पांढरकवड्या आगारामध्ये आंतरराज्य शिक्काच नव्हता. मी त्यांना बोललो पण होतो, रिक्वेस्ट पण केली होती की तुम्ही इथे आंतरराज्य सहित शिक्का मारा. पण आता मला पास रिन्यू करायचा होता, आंतरराज्य प्रवास करायचा होता, त्यामुळे त्यांच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे त्यात आपली काही चुकी आहे, बरोबर नाही काय. सगळ्यात मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा 9 नंबरचा ऑप्शन. आता हा खूप जुना आहे. काही लोक म्हणतात की हा 9 नंबर ऑप्शन बघा, शिक्का पण नसल्यामुळे आता ते म्हणतायत की तुम्हाला पूर्ण तिकीट काढावं लागेल, तिकीट पूर्ण बॉर्डरपर्यंत घ्यावं लागेल, बॉर्डर नंतर तुमचं हे वगैरे चालू होईल. नवीन GR येऊन त्याच्यावर ऑप्शन देऊन पण आता ह्याच्यावर ऑप्शन पाहिजे आपल्याला की आंतरराज्य सहित शिक्का. आता त्यांच्याकडे ना अवेलेबल नाही ना शिक्का वगैरे, त्याला आपण काय करणार. असो फुल तिकडे आता बॉर्डरपर्यंत तिकीट काढतोय, बघूया. ओके. आणि तिकीट आपल्याला पडलेलं आहे 318 रुपये. H Bhosale conductor, Hyderabad ते MK बा असं काहीतरी बॉर्डरचं शेवटचं टोक आहे, तिथपर्यंत आपल्याला काढलेलं आहे. राप अकलूज आगार.
तर हे करता येत नाही म्हणून त्यांना ग्राह्य वगैरे तसंच त्याच्यावर काय नमूदच नाही ना. तसं तोंडी तोंडी धरून चालत नाही, त्याच्यावर ते शिक्का लागतोय म्हणतात हो. तुम्हाला तेच म्हणतोय की ते त्याच्यावर शिक्का नसल्यामुळे ते ग्राह्य धरत नाही ती, आणि उलट प्रवाशांचं काय ना आमच्याकडनंच घेऊन गेले असा विषय हो.
1364 हे नमूद केलंय. विश्लेषण करा.
हो.
आणि शिवाजीनगरला मी फोन लावला होता, स्टँड इन्चार्ज वगैरे यांच्याशी माझा रुजवात.
सोलापूर विभाग अकलूज डेपोची गाडी MH 14 MH 09 40. Finally problem solve झालेला आहे. तिकडाचे पैसे आपल्याला परत मिळाले आणि तिकडे सुद्धा वापस केलेले आहे. पण काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या प्रवाशांना पण सहन करावं लागतं. काल पांढरकवडामध्ये मी जो पास काढला होता त्याच्यामध्ये तो सुरुवातीला त्यांनी वेगळंच काहीतरी फॉर्म दिला होता, त्याच्यामध्ये 2 फोटो लागणार होते. त्यांना मी विचारलं की 2 फोटो कशासाठी, कारण आपला जो पास आहे आवडेल त्याचे कुठेही प्रवास, त्याला फक्त एकच फोटो लागतो. बरं ते झालं, त्यांनी पास पण दिला, आवडेल त्याचे कोणतेही प्रवास, आणि एक आयडेंटिटी पण दिलेली आहे. पण आयडेंटिटीच्या काही संबंधात नव्हता, पण त्यांनी दिलेला आहे तो. चला आयडेंटिटीवर काही फोटो वगैरे घ्यायची काही गरजच नव्हती. मला पण वेळेचं बंधन असल्यामुळे त्यांनी म्हणले आयडेंटिटीवर फोटो वगैरे चिपकव. खरं तर हा फोटो मी तिथे चिटकव का म्हणले तर त्यांनी तिथेच चिटकवायला लावला. तिथे चिटकवला, त्यांनी सही शिक्का मारला. आवडेल तिथे कुठेही प्रवास, त्या पासवर फोटो खाली जरी चिटकून सही शिक्का मारला असता तरी चाललं असतं, पण त्यांनी <laughs> वेगळी आयडेंटिटी दिली तरी पण चालला असता तो. पण हे चुकीचा ऑप्शन आहे. हां, एक गोष्ट मात्र माझ्यासोबत घडलेली आहे की हा पास चालत नाही. नंतर त्यांच्या डेपोला कॉल लावला, त्यांनी आक्षेप केला. म्हणजे अशा गोष्टी बऱ्याचदा घडल्यात. या ठिकाणी Hyderabad वरून निघताना जो माझ्यासोबत सीन घडला तो पहिल्यांदाच मी तिकीट फाडला असावं. ज्यावेळेस मी सुरुवातीला त्यांना पास दाखवला होता, त्या पासवर फोटो आणि सही शिक्का नव्हता. त्यावेळेस फक्त त्यांनी बोलले होते या पासला आंतरराज्याचा शिक्का नसल्यामुळे मी हा पास ॲक्सेप्ट करू शकत नाही. दुसरी गोष्ट, 9 नंबरचा जो नियम होता, हा पास फक्त महाराष्ट्रापर्यंत चालतो, हा जुना नियम आहे. त्याच्यानंतर ते अपडेट झालं, पण पास काय अपडेट झालं नाही. सगळ्यात शेवटी सगळीकडे कॉल वगैरे झाल्यानंतर त्यांना कळलं की या पासवर फोटो आणि सही शिक्का नाही आहे. त्याच्यानंतर मी आयडेंटिटी पासकडे दिलेला, तर ते नंतर बोलले की तुम्ही ही आयडेंटिटी पहिल्यांदाच दाखवायला पाहिजे होती. म्हणजे ती त्यावेळेसची गोष्ट नव्हती, समजू शकता तुम्ही. तर अशा काही गोष्टी होत्या, जर त्यांना ते तेवढं माहीत असतं तर पहिलेच बोलले असते. सगळ्यात आधी माणूस फोटो बघतो, सही शिक्का बघतो. मग त्यांना ते सगळ्यात शेवटी कळलं की पासवर फोटो सही शिक्का नव्हता. तेवढं नॉलेज असणं गरजेचं आहे सध्या ते. तर काही गोष्टी पांढरकवडा आगाराकडून पण चुकलेल्या आहेत, म्हणजे जसं की तो व्यवस्थित भरला नव्हता पास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंतरराज्य सहित त्यांच्याकडे शिक्का नव्हता. मी बोललो होतो शिक्का द्या किंवा लेखी द्या, त्यांना काय दिलं नाही. आता आपली गाडी आली ते तर जाऊया आता. काय एसटी हे लोक घाण करून सोडणार एसटी. इथं बघा काचेवर हे दिसतंय का थुंकलेलं, सगळा तंबाखू थुंकला. आजोबा हे काय, हे पुसून घ्या तुम्ही, कशाला घाण करता आपली एसटी? आपल्यासाठी आहे हो, घाण करायची नाही आपली एसटी, पुसायचं ना. तर मंडळी आपला परतीचा प्रवास कंप्लीट झालेला आहे. असेल बरंच काही या ब्लॉगमध्ये बघायला भेटला असेल. तुम्हाला कसा वाटला हा प्रवास नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी हा प्रवास आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय. हॅलो. हा सर, त्यांनी पैसे परत केले.
तिकीट फाडलेलं पण काढून घेतलं का?
हा, काढून घेतले ते पण आणि पैसे पण ऑनलाईन केले त्यांनी. हा, ₹318 असं काही ते तिकीट होते.
किती रुपये घेतले होते तुझ्याकडून? अरे जास्त होते रे, 300 म्हणजे काही कमी नाहीये. त्याला म्हटलं तिच्या अधिकाऱ्याशी तुमचा रुजवात घालून दिलाय मी, जरी एवढं सांगून सुद्धा जर तुम्ही फाडत असाल तर फाडा म्हटलं.
हा हा हा. बरोबर. हा
म्हटलं आमच्या या साहेबाच्या शोभराजच्या ओळखी पार ह्याच्या आहेत, डिव्हिजनच्या DC साहेब आहेत ना म्हटलं, विभाग नियंत्रक, तुम्ही द्या तिकीट म्हटलं, आता काय पुढं करायचं ते आम्ही बघू म्हटलं.
हा हा. हो, बरोबर. अर्ध्या तासानंतर त्यांनी पैसे लगेच परत केले. तुमचा फोन पे बघू म्हणलं, 500ची नोट दिली आणि त्यांना देऊन टाकलं बघ उर्वरित रक्कम.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो.
कंडक्टरला कसं त्याच्या नोकरीमुळे तो घाबरत असतो.
हो, तो तेच बोलले आम्हाला की आम्हाला परत प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आम्ही हे करतो म्हणजे.
हा, रिस्क घेत नाही म्हणतात.
हो.
ठीक आहे, आता काय आपण शिकायचं आता ह्याच्या पुढे बाबा सगळे शिक्के मारलेत का नाही तर तुझ्याकडे आहेच व्हिडिओ दाखवायला, असं असं मला Hyderabad ला त्रास झाला होता.
कसं कसं
अरे असली लोक आहेत म्हणून हे सगळं ना रेकॉर्ड करून ठेवायचं. आता सगळं कुठलाही पास काढला तो डायरेक्ट आंतरराज्यच आहे ना, मग हरकत काय आहे?
हो, तेच म्हणलं ना मी.
मी तर बोलतो आत्ता आहे ना, आत्ता शिक्का असण्या नसण्याला सुद्धा काही हरकत नाहीये.
हा,
आता बाय डिफॉल्ट पास जर का आंतरराज्य असेल तर तशी शिक्क्याची पण गरज लागत नाहीये.
बरोबर.
वरती परिपत्रक काय निघतं आणि ह्यांना काही माहीत नसतं, माहितीये
अहो तेच मी म्हणलं हा आंतरराज्य प्रवास आहे. मी त्यांना ते हे पण दाखवले, GR पण दाखवलाय.
हा.
मी म्हणलं आंतरराज्य प्रवास आहे हा, म्हणलं तुम्ही आंतरराज्य बघा. ते म्हणतात की त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्राच्या अंतर्गत आतमध्ये.
बरोबर. अरे देवा, त्याला काय.
आता कसं समजावं सांगा यांना? इथपर्यंत जर यांचं नॉलेज असेल तर मला सांगा कसं चालणार आहे ते?
अरे अरे अरे, मला सुद्धा एकदा मी आणि नानाराव शिंदे आम्ही आहे आणि दोघांचे सेम पास आणि माझ्यावरती शिक्का आणि त्याच्यावरती शिक्का नाही.
हा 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 हा
तो बोलतो हा तुझ्यावरती शिक्का आहे, तुला प्रवास चालेल, त्याच्यावरती शिक्का नाही तर त्याला प्रवास करून नाही देणार.
हा. ते नाही चालणार.
अरे अरे मी म्हटलं अरे रक्कम बघ ना, शिक्का काय आम्ही आमच्या घरून बनवू का? आम्ही शिक्के मारावे अशी तुमची इच्छा आहे का?
बरोबर आहे.
कधी कधी असं वाटतं तो आंतरराज्य प्रवासात ग्राह्य हा शिक्का आपणच बनवून ठेवा हा, कारण की आपल्याला त्रास आहे रे, अजून कोणाला त्रास आहे, आहे की नाही?
बरोबर. हा हा ना, तेच म्हण.
अरे पण खूप अति करतात रे, अति करतात. आणि आंतरराज्याला येतोच येतो, हा मला 100% अनुभव आहे.
हा ना,
आपण त्या पासच्या भरोशावर एवढ्या लांब जातो, आपल्या STच्या भरोशावर जातो आणि तिथंच ते नाही म्हटल्यानंतर मग थोडं हे होतं ना आपल्याला.
लांब जातो, बरोबर. हा, ऑकवर्ड वाटतं थोडं.
मग जो जर का कॉमन मॅन असेल त्याला तर तुम्ही तिकीट फाडून मग त्याची तर हे करणारच.
ऐका की त्यांनी कुणाला तरी मध्ये उतरवलं होतं की ह्याच्या आधी की त्याच्यावर फक्त शिक्काच नव्हता म्हणून त्या माणसाला कुठेतरी उतरवलं त्यांनी.
हां हां हां
मला सांगा केवढ्यात पडलंय ते?
हां हां.
म्हणलं आम्ही उतरवलं त्या माणसाला. म्हणजे हे काही अभिमानाची गोष्ट आहे का? लाजीरवाणी गोष्ट आहे, तुम्ही लाजा.
नाही नाही नाही, लाजिरवाणी गोष्ट आहे. ते आधी प्रवास हो न हो, त्याने तुमच्याकडे आधी ते 2-3 हजार रुपये पैसे भरलेले आहेत मग आणि त्याला तुम्ही उतरवताय खाली.
हा ना.
काय काय लोक लय विचित्र आहेत रे, पण माहिती आहे मला. <laughs> आणि कसं कुठं हेल्पलाईन नाही, काय नाही, कोणाला फोन करू शकत नाही, काय नाही, हाच मोठा प्रॉब्लेम आहे रे STचा.
<laughs> काय नाही, काय नाही. तोच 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 तोच. हो हो, चालेल.
<laughs> चालेल, येस येस, भेटू पुन्हा. हा का?
हो, नक्की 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 नक्की.
हो हो, चालेल, हो.
Fearless.